नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. आजची रेसिपी आपण पाहणार आहोत लाल भोपळा आणि गाजरचे पौष्टिक असे सूप. लाल भोपळा आणि गाजर आपल्या शरीरासाठी अत्यंत पोषक असे घटक आहेत, त्यामुळे अशा पद्धतीचे सूप जर तुम्ही पिले तर तुमचे आरोग्य पण एकदम ठणठणीत राहील. त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी असे सूप नक्की बनवा. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. लाल भोपळा घ्यायचा आहे आणि गाजर, तीन गाजर घेतलेले आहेत आणि छोटीशी हळद, ओली हळद घेतलेली आहे. आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. आता गाजर आणि भोपळा मी इथे शिजवून घेतलेला आहे, बारीक फोडे केलेले आहेत आणि ते आपण शिजवून घेतलेले आहेत. आपल्याला याची साल काढून घ्यायची आहे आणि मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. लाल भोपळ्याची साल बाजूला काढून घ्यायची आहे. साल आपल्याला बाजूला करायची आहे आणि हेच पाणी आपल्याला सूपसाठी वापरायचं आहे. हे पाणी फेकून द्यायचं नाही, दुसरं पाणी आपल्याला घालायचं नाही यामध्ये. याच पाण्याचा वापर आपल्याला सूपसाठी करायचा आहे. भोपळ्याची साल अशा पद्धतीने आपल्याला काढून घ्यायची आहे. अगोदर आपल्याला पाणी न घालताच हे काढून घ्यायचं आहे, एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे आणि मग आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. गाजर घालूया. ओली हळद मी घेतलेली आहे, त्यामुळे एकदम छान टेस्ट येते आणि कलर पण एकदम छान येतो. आता आपल्याला पाणी न घालताच मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे आणि मग आपण हे पाणी वापरणार आहोत. इथे मी दोन मिरे पण घातले होते. बारीक पेस्ट केलेले आहे. आता हे पाणी घालून आपण एकदा फिरवून घेऊ.
पद्धतीची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता एक छोटी कढई घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. आपल्याला तडका द्यायचा आहे या सूपला. तडक्यामुळे अजूनच टेस्ट भारी येते. तडका देत असताना तुपाचाच वापर करायचा आहे. आता गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्याच्या नंतर आपण यामध्ये जिरे आणि मोहरी घालणार आहोत. मोहरी, जिरे आणि मोहरी मी घातलेली आहे. आलं आणि लसूणची पेस्ट घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हिंग घातलेलं आहे चिमूटभर. थोडंसं लाल तिखट घालायचं असेल तर घालू शकता किंवा हिरवी मिरची घालायची. आता ही पेस्ट घातलेली आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. लाल भोपळा गोड असल्यामुळे आपण यामध्ये गूळ घालणार नाही. थोडीशी हिरवी मिरची घातली तरी चालेल आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता थोडीशी उकळी येऊ द्यायची आणि आपलं सूप तयार झालेलं आहे. एकदम टेस्टी असं सूप होतं हे. शिवाय शरीरासाठी पण एकदम पौष्टिक आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं सूप तुम्ही नक्की बनवून बघा. मुलांना पण देऊ शकता, मुले पण एकदम आवडीने पितात. सूप आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता कलर पण खूप छान आलेला आहे आणि टेस्टी लागतं. हेल्दी असं लाल भोपळा आणि गाजरचे सूप आपले तयार झालेले आहे. एकदम घट्टसर दाटसर असं सूप आपलं तयार झालेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.